होणार तर तेच होतं जे shrikrishnaला माहीत होतं, होतं तर तेच जे shrikrishnaला दिसत होतं, त्याच्या दिव्यदृष्टीला दिसत होतं. अनुभवाकडं आणि आयुष्याकडं डोळसपणे बघता आलं की दिव्यदृष्टी आपोआप येते. ही दिव्यदृष्टी shrikrishnaला मिळाली होती, कारण तो अनुभवाकडं आणि आयुष्याकडं डोळसपणे बघू शकत होता. ही दिव्यदृष्टी यायला अर्जुनाला अजून वेळ होता, पण shrikrishnaनं त्याला सुद्धा ही दिव्यदृष्टी दिलीच शेवटी. आणि मग arjun सुद्धा आयुष्याकडं डोळसपणे बघू शकला. जेव्हा मैदानावर युद्ध करण्यासाठी आपण उतरतो, ते मैदानावरील युद्ध जिंकण्यापूर्वी मनात युद्ध जिंकलेलं असावं लागतं. मनात युद्ध जिंकलेलं असलं, मनामध्ये जिंकण्याची अत्यंत तीव्र इच्छा असली आणि आपण कशासाठी हे युद्ध करत आहोत हे पूर्णपणे, निस्संदिग्धपणे, अत्यंत खात्रीपूर्वकपणे माहीत असलं की निम्म युद्ध जिंकलेलं असतं. राहिलेलं निम्म युद्ध जर मनामध्येच द्विधा अवस्था नसेल तर राहिलेलं निम्म युद्ध मनगट, तलवार आणि बाण यांच्या साह्यानं जिंकता येतं. अर्जुनाला हे दिव्यदृष्टीचं ज्ञान आणि ही मनातली द्विधा अवस्था नाहीशी करणं ही दोन कामं shrikrishnaनं kurukshetraवर केली. जेव्हा kurukshetraवर युद्ध सुरू झालं, kurukshetra युद्धाचा पहिला दिवस, mahabharat युद्धाचा दिवस पहिला, 18 दिवसांच्या युद्धाचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी kurukshetraवर 18 अक्षौहिणी सैन्य उभं होतं. pandavaंचं 7 अक्षौहिणी आणि kauravांचं 11 अक्षौहिणी. हे दोन्ही सैन्य समोरासमोर उभं ठाकलं होतं. आणि अर्जुनाचा रथ घेऊन shrikrishna kurukshetraवर आला. kurukshetraवर आल्या आल्या arjun shrikrishnaला म्हणाला, माधवा, मला कुणाशी युद्ध करायचं आहे ते तरी एकदा कळू दे. कोण कोण वीर योद्धे माझ्याशी युद्ध करण्यासाठी उभे ठाकले आहेत हे एकदा मला बघू दे. मला संपूर्ण रणांगण दाखव. दोन्ही सैन्याच्या मधोमध माझा रथ नेऊन उभा कर.
आणि मग shrikrishna अर्जुनाची ही विनंती, म्हटली तर विनंती, म्हटली तर आज्ञा, कारण तो आता सारथी होता आणि arjun योद्धा होता. मग श्रीकृष्णानं अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्याच्या मधोमध नेऊन उभा केला आणि अर्जुनानं संपूर्ण रणांगण डोळे भरून पाहिलं. त्याला दिसलं की पितामह bhishma कौरवांचे सेनापती म्हणून आपल्याशी युद्ध करण्यासाठी उभे आहेत. त्यांच्या जोडीला आपले आदरणीय गुरु द्रोण गुरुजी आपल्याशी युद्ध करण्यासाठी उभे आहेत. सोबत त्यांच्या जोडीला duryodhan आहे. कसंही असलं तरी शेवटी तो आपला चुलत भाऊच, तोही आपल्याशी युद्ध करण्यासाठी उभा आहे. आणि त्याच्या शेजारी दुःशासन आहे, तोही चुलत भाऊ. आणि जयद्रथ आहे, तो आपल्या चुलत बहिणीचा पती. आणि मग अश्वत्थामा आहे, गुरुबंधू अश्वत्थामा. आणि मग इतर सगळे नातेवाईक, पै पाहुणे, चुलते, पुतणे हे सगळे आपल्याशी युद्ध करण्यासाठी उभे आहेत आणि यांचा वध करून आपणाला हे राज्य मिळवायचं आहे. arjun विषण्ण झाला मनामध्ये. त्याला वाटू लागलं की यांच्याशी युद्ध करायचं आणखी आपण राज्य मिळवायचं. आणि मग त्रैलोक्याचं राज्य मिळालं तरी त्याचा आपण आनंदानं खरोखर उपभोग घेऊ शकू का? तो कृष्णाला म्हणाला, अरे krishna, हे सगळे तर माझे पै पाहुणे आहेत, माझे आप्तस्वकीय आहेत, आणखी ना आदरणीय असे गुरु द्रोणाचार्य सुद्धा आहेत. आणि मग यांच्याशी युद्ध करून मी हे सिंहासन मिळवायचं, हे राज्य मिळवायचं, हे योग्य आहे का? हे सिंहासन अगदी त्रैलोक्याचं राज्य जरी मला मिळालं तरी यांचा वध करून मिळालेलं राज्य मला खरोखरच आनंदानं उपभोगता येईल का? मला नको युद्ध, मी युद्धच करणार नाही. मला हे असलं रक्तरंजित सिंहासन आणि हस्तिनापूरचं राज्य नको, मला युद्ध करायचं नाही. असं म्हणून arjun रथाखाली उतरला. त्यानं आपलं गांडीव धनुष्य जमिनीवर ठेवलं आणि तो मांडीमध्ये, गुडघ्यामध्ये मान खाली घालून बसला. श्रीकृष्णाला असं काहीतरी होणार, ऐनवेळी अर्जुनाची ही कच खाऊ वृत्ती उफाळून येणार हे आधीपासूनच कदाचित माहीत असावं. आणखी अर्जुनाला पेटवून कसं उभं करायचं याचीही तयारी श्रीकृष्णानं आधीच कदाचित केली असेल. मग arjun उतरल्यानंतर रथाखाली shrikrishna सुद्धा रथाखाली उतरला आणि तो अर्जुनाजवळ गेला आणि त्याला म्हणाला की arjuna, तुला युद्ध करायचं नाही ना, ठीक आहे, तू नकोस युद्ध करू, तू शिबिरामध्ये जा, विश्रांती घे. तू निश्चिंतपणे शिबिरामध्ये जाऊन विश्रांती घेऊ शकतोस. तुला युद्ध करायचं नाही तर नको करूस. पण तसंही हे रक्तरंजित सिंहासन जे काही मिळणार असेल ते तुला मिळणार नाहीच. ते तू युद्ध जिंकलंस, तुम्ही पांडवांनी जरी हे युद्ध जिंकलं तरी सुद्धा ते मिळणार आहे, हे सिंहासन मिळणार आहे ते तर युधिष्ठिराला मिळणार आहे. तुमचा थोरला भाऊ युधिष्ठिर याला ते सिंहासन मिळणार आहे आणि त्याला तर युद्ध करायचं आहे, तो युद्ध करणारच आहे. आणि नकुल आणि सहदेव हे तर युधिष्ठिराच्या आज्ञेबाहेर नाहीत, तेही युधिष्ठिरानं आज्ञा केली म्हणून युद्ध करतीलच. आणि bhim, तू जरी युद्ध केलं नाहीस तरी bhim युद्ध करणारच आहे. त्याला आपल्या प्रिय पत्नीचा द्यूत सभेमध्ये duryodhan आनं तुझ्या आप्तस्वकीयानं केलेला अपमान त्याला झोंबतो आहे अजून. तो duryodhan आची मांडी फोडणार आहे गदेनं, गदेचा प्रहार करून. जी मांडी त्यानं द्रौपदीला भर सभेमध्ये दाखवली, उघडी करून दाखवली, ती मांडी गदेच्या प्रहारानं bhim फोडणार आहे. आणि गेली 13 वर्ष bhim या क्षणाची वाट बघतो आहे. तो युद्ध केल्याशिवाय राहणार नाही, तो युद्ध करणारच आहे. आणि दुःशासन, त्या दुःशासनाचे दोन्ही हात तो खांद्यापासून उखडून फेकून देणार आहे. ज्या हाताने द्रौपदीच्या वस्त्रांना आणि केसांना हात घातला होता ते हात तो खांद्यापासून उखडून फेकून देणार आहे. तो आपली प्रतिज्ञा विसरलेला नाही. तो bhim युद्ध करणारच आहे, तो आपली प्रतिज्ञा पूर्ण करणार आहे. आणि तो दुःशासनाची छाती फोडून त्याचं उष्ण रक्त पिणार आहे, ती त्याची प्रतिज्ञा आहे. आणि त्या छातीतून उफाळणाऱ्या उसळणाऱ्या रक्तानं माखलेले हात, त्या माखलेल्या हाताने, रक्ताळलेल्या रक्तानं माखलेल्या हाताने तो द्रौपदीचे सुटलेले केस, त्या सुटलेल्या केसांची तो वेणी घालणार आहे. गेली 13 वर्ष द्रौपदीनं आपल्या केसांची वेणी घातलेली नाही आणि bhim तिच्या केसांची वेणी घालणार आहे, ती त्या रक्तानं माखलेल्या हाताने. तो आपली प्रतिज्ञा विसरलेला नाही, त्यामुळं तो युद्ध करणारच आहे. आणि द्रौपदीचा भाऊ, पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न, द्रुपद राजपुत्र धृष्टद्युम्न तो युद्ध करणारच आहे, कारण त्याच्या बहिणीचा झालेला अपमान, तो त्या अपमानाचा सूड घेणार आहे. गेली 13 वर्ष तो ह्या अपमानाचा सूड घेण्यासाठी युद्धाची तयारी करतो आहे. तो युद्ध केल्याशिवाय पांचाल देशी परतणार नाही. त्यामुळे हे युद्ध होणारच आहे. त्यामुळं तू जरी युद्ध केलं नाहीस तरी युद्ध तर होईलच. त्यामुळं तू निश्चिंत आहेस. आणखी शिबिरामध्ये जा आणि विश्रांती घे. हे युद्ध इतर योद्धे करतील. पण आता पुढं shrikrishna म्हणाला असेल, पण आता आता एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली, सिद्ध झाली की तुम्ही पांडव मुळात पांडुपुत्र नाहीच, तुम्ही पांडवच नाही, तुम्ही पांडुपुत्र नाही. कारण तुमच्या मातेनं आणि असे तुमचे आप्तस्वकीयच duryodhan, दुःशासन वगैरे हे आप्तस्वकीय, तेच असं म्हणतात की तुमची माता कुंती हिनं वनवासात असताना, पांडूबरोबर वनवासात असताना तिनं अरण्यातील कुठल्या तरी रानटी पुरुषाशी संबंध ठेवले आणि तुम्हाला जन्म दिला. तुम्ही देवपुत्र काही नाही, जसं ती म्हणते त्याप्रमाणे तुम्ही देवपुत्र नाही आणि तुम्ही पांडुपुत्रही नाही, तर कुठल्या तरी रानटी पुरुषांचे तुम्ही बीज आहात. आणखी तुमची माता कुंती ही स्वैराचारी आहे आणि ती अत्यंत स्वैराचारानं चारित्र्यहीन स्त्रीप्रमाणे वागलेली आहे आणि म्हटलं तर ती वेश्येप्रमाणे वागलेली आहे. हे शब्द ऐकताच arjun उफाळून आला असेल, उसळून आला असेल आणि तो म्हणला असेल की अरे krishna, काय बोलतो आहेस तू? माझ्या पूज्य कुंती मातेबद्दल तू असे अपमानजनक शब्द तोंडातून उच्चारू तरी कसे शकतोस? ही कुंती तुझी सुद्धा आत्या आहे आणि की तिच्याबद्दल तू असं अपमानास्पद कसं बोलू शकतोस? krishna म्हणाला असेल, अरे हे मी बोलत नाही, हे तुझे आप्तस्वकीय म्हणतात, duryodhan दुःशासन म्हणतात. मी तुला हे फक्त स्पष्ट शब्दपणे सांगतो आहे, स्पष्ट शब्दामध्ये तुला त्याची आठवण करून देतो आहे. हे काही मी म्हटलेलं नाही. आणि एवढंच कशाला, तुमची प्रिय पत्नी द्रौपदी, तिला तर भरसभेमध्ये duryodhan म्हणाला होता मांडी दाखवून की 5 पांडवांची पत्नी, ही 5 पांडवांशी संसार हिनं केला काय, 6 पुरुषांशी संसार केला काय आणि 10 पुरुषांच्या बरोबर तिनं संसार केला काय, ती वेश्येसारखीच आहे. तिला कसलं चारित्र्य आलंय? ही पतिव्रता स्त्री ह्याला नाहीच, हिला पतिव्रता कसं म्हणता येईल, असं duryodhan दुःशासन म्हणाले होते. आणि हे तू विसरला असशील, bhim विसरलेला नाही किंवा धृष्टद्युम्न विसरलेला नाही आणि द्रौपदीही विसरलेली नाही. त्यामुळे या सगळ्यांना युद्ध करायचं आहे. तुला मात्र हे सगळं मान्य आहे. तुझे आप्तस्वकीय जे काही म्हणतात तुमच्या मातेबद्दल आणि तुझ्या पत्नीबद्दल, हे सगळं तुला मान्य आहे. तुला त्यामध्ये काही अपमानास्पद वाटत नाही. त्यामुळं तू शिबिरामध्ये जा आणि विश्रांती घे. इतर लोक ज्यांना हे पटत नाही की हे सगळं चुकीचं आहे असं वाटतं, ते युद्ध करतील. या शब्दांनी, श्रीकृष्णाच्या या शब्दांनी arjun पेटून उठला असेल आणि तो म्हणाला असेल की हे युद्ध आता करायला मी सिद्ध झालो आहे. arjuna आता आता arjun युद्ध करेल. shrikrishna, माझा रथ युद्धाच्या सुरुवात कुठं करायची तिथं घेऊन चल आणि शंखनाद कर, असं arjun श्रीकृष्णाला म्हणाला असेल. आणि दोघांनी मग रथामध्ये पुन्हा एकदा दोघंही रथामध्ये चढले असतील. श्रीकृष्णानं अर्जुनाला कुरुक्षेत्रावर दोन सैनिकांच्या मध्ये, दोन 18 अक्षौहिणी सैन्यांच्या मध्ये अर्जुनाचा रथ उभा केल्यानंतर 720 श्लोकांची bhagwatgeeta, जी bhagwatgeeta संपूर्ण आयुष्याचं सार सांगते, संपूर्ण आयुष्याचा अत्यंत सखोल असा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करते आणि संपूर्ण जीवन दर्शन घडवते, विश्वरूपाचं दर्शन घडवते. ती धर्मक्षेत्री सांगणारी चर्चा करण्यासारखी bhagwatgeeta अर्जुनाला इथं सांगितली असेल कुरुक्षेत्रावर दोन सैनिकांच्या मध्ये उभं राहून, की असं ओबड धोबड आयुष्याचं दर्शन घडवणारी उपदेश त्याला केला असेल की ज्यामुळं arjun पुन्हा एकदा युद्ध प्रेरित झाला असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.